अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. होळी हा नकारात्मक शक्तींचा, नकारात्मक गोष्टींचा त्याग करण्याचा दिवस आहे आणि हा सण सर्वजण आनंदाने साजरा करतात. तसेच प्रत्येक सणाशी काही ना काही समजुती किंवा प्रथा निगडीत असतात, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. जे पूर्ण भक्तिभावाने आपण सण साजरे करत असतो, पण काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर सण साजरे केल्याने चांगले परिणाम आपल्याला मिळू शकतात. आता त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत की होळीच्या दिवशी आपल्याला नेमकं काय करायचं आहे आणि काय करायचं नाही. त्याचबरोबर होळीच्या दिवशी तुम्हाला कोणी किती आग्रह केला तरी तुम्हाला जो एक पदार्थ आहे तो चुकूनही खायचा नाही आहे, याच्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात प्रथम आपण बघूया की होळीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे. होळीच्या दहनात जरूर सहभागी व्हावे. काही कारणास्तव होलिका दहनाच्या दिवशी जर तुम्हाला शक्य नसेल तर दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी होलिकेच्या 3 प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहेत. त्यानंतर पुढचं म्हणजे होलिकेत जवस, वाटाणा, गहू किंवा हरभरे यापैकी जे तुमच्याकडे असेल ते होळीच्या अग्नीत भाजून प्रसादाच्या स्वरूपात सर्वांनी खायचे असते. होलिका दहनाची जी विभूती असते ती पुरुषांच्या डोक्यावर आणि स्त्रियांच्या कपाळावरती लावावी. असं केल्याने समाजात कीर्ती आणि ऐश्वर वाढते. त्याच्यानंतर घराच्या मध्यभागी एक चौकोनी जागा स्वच्छ करा आणि त्या ठिकाणी कामदेवाची आपल्याला होलिकेच्या दिवशी पूजा करायची असते. होळीच्या निमित्ताने कोणत्याही मनात व्यक्तीबद्दल शत्रुत्वाची भावना ठेवू नका. हा बंधुभाव आणि आपुलकीचा सण आहे. होळीच्या दिवशी वडीलधाऱ्यांच्या पायाच्या बोटाचा जो अंगठा असतो त्याला थोडासा गुलाल लावून त्यात त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. होळीच्या दिवशी पिवळी मोहरी, लवंग, जायफळ, काळे तीळ कपड्यात बांधून ते खिशात ठेवायचे दिवसभर आणि नंतर आपल्याला ते रात्री होलिका दहनात टाकायचं आहे. त्याच्यामुळे तुमच्यावरील जो नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आहे तो संपून जातो. होळीच्या सणाच्या दिवशी घराची नीट स्वच्छता असावी, कारण भगवान विष्णूंच्या नरसिंह अवताराची आपण पूजा करणार आहे आणि नरसिंह अवतारांची आपण पूजा करावी आहे. असं केल्याने भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते. होलिकेची जी दहनाची रास असते तर ती जर आपण आपल्या म्हणजे जी राख असते, होलिका दहनाची जी राख असते ती आपण आपल्या लॉकरमध्ये ठेवली तर आपल्या घरातील पैशांच्या सर्व अडचणी दूर होतात. या सर्व गोष्टी आपल्याला होलिकाच्या दहनाच्या दिवशी करायच्या आहेत. आता त्यानंतर होलिका दहनाच्या दिवशी आपल्याला कोणत्या चुका आहेत तर त्या प्रामुख्याने टाळायच्या आहेत, त्याबद्दलची आता माहिती घेऊया. होलिका दहन हे फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जाणारा सण आहे. फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. आता पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असते, त्यामुळे या दिवशी आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील पूजा उपासना करायची असते. घरामध्ये काही तुम्हाला स्तोत्र मंत्र पठण करायचं असतं तर तुम्ही ते आवर्जून पठण करायचे आहे. या दिवशी आता काही पदार्थाचे जे सेवन आहे तर ते आपल्याला चुकूनही करायचं नाही. तुम्हाला कोणी कितीही आग्रह केला, कोणी कितीही जबरदस्ती देण्याचा प्रयत्न केला तरीही तुम्हाला खायचं नाही आहे. तर तो पदार्थ कुठला, तर तुमच्या मनात म्हणजे समजा तुम्ही चुकून कुठेही गेलात आणि आपल्याला कोणी जर घरात गेल्यानंतर तुम्हाला कोण काही जर देत असेल तर तो चुकून खायचा नाही, कारण लोकांच्या मनात आपल्याबद्दल जी भावना आहे ती आपल्याला माहीत नसते, ती चांगली आहे की वाईट आहे. त्यामुळे शक्यतो करून आपल्याला या गोष्टी खूप सावधगिरीने आपल्याला बघायचे आहेत. बघा, जे काही तंत्रमंत्र केले जाते ते खाण्याच्या पदार्थातूनच खूप मोठ्या प्रमाणात केले जाते. त्यामुळेच होळीच्या वेळेमध्ये आपल्याला प्रामुख्याने नियमांचे जे पालन आहे ते करायचं आहे. आता होळीच्या वेळेमध्ये आपल्याला बघा पुरणपोळीचा आपण स्वयंपाक बनवत असतो, कारण होळीमध्ये पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करत असतो. पण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवत असताना त्यामध्ये चुकूनही कांदा लसूण वापरू नका. कांदा लसूण हा राहू आणि केतूचं प्रतीक असतं, त्यामुळे शक्यतो कांदा लसूण पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये तुम्हाला चुकूनही टाकायचं नाही आहे. त्याचबरोबर पुढचं म्हणजे या दिवशी आता कोणकोणते पदार्थ तुम्हाला वर्ज्य करायचे आहेत आता त्याची आपण माहिती घेऊया. सर्वात पहिला म्हणजे जे पांढऱ्या रंगाची मिठाई असते, तुम्हाला कितीही जवळचा व्यक्ती असला, कितीही जवळचे तुमचा एखादा मित्र असला किंवा मैत्रीण असली तरी जर एखाद्या व्यक्तीने तुम्हाला पांढऱ्या रंगाची मिठाई दिली तर मग ती पांढऱ्या रंगाचा पेढा असेल, बर्फी असेल किंवा काहीही असू दे पांढऱ्या रंगाचा, ते तुम्हाला खायचं नाही आहे. ती शक्यतो करून कोणाकडून घेऊ नका, जरी घेतली तरी ती खाऊ नका. तुम्ही एखाद्या झाडाखाली ती टाकून देऊ शकता, जेणेकरून पशुपक्षी खातील. बघा, पांढऱ्या रंगाच्या पदार्थामधून या ज्या काही प्रमुख तिथी असतात त्या प्रमुख तिथींना खूप मोठ्या प्रमाणामध्ये साधना तंत्रमंत्र केले जातात. त्यामुळे पांढऱ्या रंगाचे कोणतेच पदार्थ तुम्हाला या दिवशी कोणी दिले तर ते खायचे नाहीत. मग ते तुम्ही विकत आणलेले असू दे, जर तुम्ही ते विकत आणलं असाल तुम्ही स्वतः घरामध्ये खाऊ शकता, तुम्ही स्वतः पैसे खर्च करून ते विकत आणू शकता आणि नंतर ते तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर होळीच्या दिवशी बघा नारळ देखील फोडला जातो आणि आजूबाजूची जी लोक असतात नंतर तरी आपल्याला बघा नारळ प्रसाद म्हणून देत असतात. शक्यतो तो जो नारळ असतो तर तो शक्यतो करून या दिवशी चुकूनही कोणाचा खाऊ नका. आपल्या घरामध्ये आपण नारळ फोडत असतो तर तोच तुम्ही या प्रसाद स्वरूपामध्ये खाऊ शकता. त्याचबरोबर पुढचं म्हणजे आता कोणता पदार्थ अजून एक आपल्याला वर्ज्य करायचं आहे ते म्हणजे विड्याचं पान, ज्याला आपण खाऊचं पान देखील म्हणतो. तर जर एखाद्या व्यक्तीने होळीच्या दिवशी तुम्हाला खाण्यासाठी दिलं तर ते चुकूनही खायचं नाही, कारण विड्याच्या पानाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मक शक्ती जी आहे ते त्या तयार केल्या जातात. नकारात्मक शक्ती खूप मोठ्या प्रमाणाने वाढत असते, त्यामुळे विड्याचं पान चुकूनही या दिवशी आपल्याला खायचं नाही आहे. हे जे दोन पदार्थ आहेत तर ते तुम्हाला या दिवशी संपूर्णपणे वर्ज्य करायचे आहे. त्याचबरोबर आता तुम्ही घरामध्ये सुद्धा या पदार्थाचे सेवन जर करत असाल तर तुम्ही विकत आणून त्या पदार्थाचे सेवन तुम्ही स्वतः करू शकता.
पण बाहेरच्या व्यक्तीने दिलेले आहे पदार्थ चुकून खाऊ नका. त्याचबरोबर अजून कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, तर या दिवशी महिलांनी ज्या वेळेस आपण घरातील कचरा काढत असतो तो कचरा तसाच घरामध्ये ठेवू नका, त्याची लवकरात लवकर विल्हेवाट लावा, कारण त्यामुळे नकारात्मकता जी आपल्या घरामध्ये खूप लवकर पसरत असते. पुढचं म्हणजे या दिवशी प्राणीमात्राला मारहाण करू नका, पती पत्नीमध्ये भांडण करू नका, कारण या गोष्टीमुळे जर त्या दिवशी जर तुम्ही घरामध्ये वाद, तंटे, भांडण केला तर वर्षभर तुमच्या घरात भांडण तंटे होत राहतात. त्याच्यामुळे या दिवशी या गोष्टी चुकूनही करू नका. मंदिरामध्ये काहीतरी दान करा किंवा पैसे दान करा, अन्नदान करा, एखाद्याला भुकेलेला अन्नदान करा, निवारा दान करा. तुम्हाला जे दान कराल ते यथाशक्ती तुम्ही दान करू शकता. या सर्व गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत आणि या अशा पद्धतीने आपल्याला होळी जी आहे ती साजरी करायची आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. जो दुःखी आहे तो सर्व दुःख, दोष, अडचणी दूर होईल आणि माता लक्ष्मीच्या आपल्या घरावरती भरभरून कृपा होईल. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.